शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने पाळणा कार्यक्रम संदर्भात डाळिंबयार्ड शिंदे चौक येथे बैठक पार पडली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करून बैठकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी वेगवेगळ्या सूचना मांडल्या. तर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष यांनी महिलांची बाईक रॅली संदर्भात सूचना मांडली. यावेळी सर्वानुमते सूचना मंजूर केली. यंदाच्या वर्षी सोळा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता पहिल्यांदाच महिलांची पारंपरिक वेशभूषेतून बाईक रॅली निघणार आहे. उत्कृष्ट पारंपरिक वेशभूषा करणाऱ्या महिलांना रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. यावेळी जनजागृती फलक महिलांच्या हातात असणार असून जास्तीत जास्त महिलांनी या बाईक रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाकडून करण्यात आलं आहे.
मध्यवर्ती मंडळातर्फे जे सोलापूरमध्ये शिवजयंतीचा मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो, त्या संदर्भात आज आम्हाला महिलांना इथे मिटिंगला मिटिंगचं आयोजन केलं होतं. तर मिटिंगमध्ये असं ठरलं की सा- संध्या अठरा तारखेला संध्याकाळी अकरा वाजता पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे. तसेच सोळा तारखेला महिलांची मोठ्या प्रमाणात अगदी प- पारंपरिक वेशभूषेमध्ये अ, बाईक रॅली निघणार आहे. तरी मी सोलापूरमधील सर्व महिलांना एक आव्हान करते की सोळा तारखेला सकाळी दहा वाजता पारंपरिक वेशभूषेमध्ये बाईक रॅलीमध्ये सर्वांनी मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा, असं आपल्याला अ, मंडळाच्या अध्यक्षांनी यावर्षी नवीन उपक्रम राबवायचा आहे, त्याच्यासाठी सूचना केली. तरी मी सर्व महिलांना आव्हान परत एकदा आव्हान करते की सर्वांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सोळा तारखेला सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावे.
तसेच पाळणा कार्यक्रम हा अत्यंत महत्त्वाचा असून सर्व महिलांनी या पाळणा कार्यक्रमात सहकुटुंब सहभागी व्हावं असंही आवाहन यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी उत्सवाध्यक्ष सुशील बनपट्टे, पुरुषोत्तम बर्डे, लता ढेरे, सुनंदा साळुंके, लता फुटाणे, मनीषा नलावडे, विजया काकडे, प्राजक्ता बागल, निर्मला शेळवणे, सुनीता गरड, माधुरी चव्हाण, स्मिता घोले, दीपाली भोसले, उज्ज्वला साळुंके, यशोदा डेंगळे, जयश्री पवार, मोहिनी चटके, उत्तरा बचुटे, अर्चना बर्डे, सुवर्णा यादव यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.